नमस्कार मित्रांनो राज्य सरकारने दोन सप्टेंबर रोजी आरक्षणाबाबत काढलेल्या शासन निर्णयावर काँग्रेस नेते विजय वड्डेटीवार यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे सरकारने दहा ऑक्टोबर पर्यंत जी आर मधील पात्र हा शब्द वगळून स्पष्ट भूमिका घेतली नाही तर ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल असा गंभीर इशारा त्यांनी दिला ते म्हणाले जर मनोज जरांगे यांचे म्हणणे असेल की जी आरच्या च्या विरोधात बोलणाऱ्यांना विरोध करा तर मग त्यांच्या हातात ऐके द्या आणि ओबीसी समाजाचा खात्मा करा सांगा आम्ही आमच्या आरक्षणाचे रक्षण करायचे नाही का असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला एवढंच नाही तर वड्डेटीवार पुढे म्हणाले समाजातील बाकीच्यांनी जगायचं की नाही हे जरांगे पाटलांनीच ठरवायचं का ही सत्तेची दादागिरी आहे जर त्यांना एवढं समाधान हवं असेल तर तलवारी बंदुका द्या आणि आमची मुंडकी छाटून टाका म्हणजे त्यांचा राग म्हणजे त्यांचा राग शांत होईल राज्य सरकार मनोज जरांगे पाटलांच्या दबावाखाली ओबीसी समाजाचा गळा घोटतात आहे कालच्या बैठकीत आम्हाला अपेक्षा होती की सरकार हा जी आर रद्द करेल पण सरकारने कोणताही ठोस निर्णय घेतला नाही हा जी आर चुकीचा असून ओबीसी समाजावर अन्याय करणारा आहे एवढंच नाही तर सरकारच्या या निर्णयामुळे ओबीसी समाजाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की मराठा आणि कुणबी हे वेगळे समाज आहेत तरी सुद्धा सरकार मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देत आहे त्यामुळे ओबीसी समाजात त्यामुळे त्यामुळे ओबीसी समाज रोजगारात मंडळांवर आणि सत्ता केंद्रांमध्ये हळूहळू अदृश्य होईल असं म्हणत ओबीसी नेते विजय वड्डेटीवार यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहे त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा